Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वसुबारस 2025 म्हणजेच शुक्रवार ऑक्टोबर 2025 या दिवशी वसुबारस आहे. त्याचे पूजा मुहूर्त, पूजा कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, त्याचे धार्मिक महत्त्व काय आहे व मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व्रत कसे करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. दिवाळी सुरू झाली की पहिला दिवस वसुबारस होय. 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार या दिवशी वसुबारस हा दिवस आहे. वसुबारस हा दिवस हिंदू धर्मामध्ये विशेष रूपात साजरा करतात, ज्यामध्ये गाय व तिचा बछडा यांचा माताचा दर्जा दिला जातो व त्यांची पूजा केली जाते. ह्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे कारण की दिवाळीची सुरुवात ह्या दिवसापासून सुरू होत असून पहिला दिवा वसुबारस ह्या दिवशी लावतात. वसुबारस ह्या दिवसाचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व. वसुबारसचा अर्थ असा होतो, वसु म्हणजे धन व बारस म्हणजे द्वादशी होय. या दिवशी गाय व तिचा बछड्याची पूजा केली जाते. गाईला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे, जिला गौमाता म्हटले जाते. गाय आपल्याला फक्त दूधच देत नाही तर तिचे धार्मिक महत्त्व खूप आहे. गाय ही समृद्धी व उन्नतीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच वसुबारस या दिवशी तिची पूजा करून तिचा आशीर्वाद घेण्याची जुनी परंपरा आहे. गाय ही फक्त आर्थिक दृष्टीने महत्त्वपूर्ण नसून पर्यावरण संतुलन व ग्रामीण जीवनमध्ये तिचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. प्राचीन शास्त्रामध्ये गायीचे महिमा विस्तारून सांगितलेला आहे. वसुबारस 2025 मुहूर्त. वसुबारसचा मुहूर्त दरवर्षी पंचांगानुसार असतो. वसुबारस जिला गोवत्स द्वादशी असे सुद्धा म्हणतात. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष द्वादशी तिथीला वसुबारस हा दिवस साजरा करायचा आहे. वसुबारस यावर्षी 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार ह्या दिवशी आहे. द्वादशी तिथी प्रारंभ 17 ऑक्टोबर 2025 सकाळी 11:12. द्वादशी तिथी समाप्त 18 ऑक्टोबर 2025 सकाळी 12:18. प्रदोषकाळ गोवत्स द्वादशी मुहूर्त संध्याकाळी 6:05 ते रात्री 8:30. 17 ऑक्टोबर 2025ला सूर्योदयापासून तिथी समाप्तपर्यंत पूजेची उत्तम वेळ आहे. विशेष करून सकाळी पूजा करणे चांगले आहे. ह्या दिवशी उपवास म्हणजेच व्रत केले तर त्याचे विशेष पुण्य मिळते. वसुबारस ह्या दिवशी गाय व तिचा बछडा ह्यांची पूजा का करायची? वसुबारस ह्या दिवशी पूजा ज्या घरामध्ये केली जाते तेथे जेथे गाय आहे, वसुबारस या दिवशी सकाळी लवकर उठून घरातील साफसफाई करून गाय व तिच्या बछड्याला आंघोळ घालून त्यांना सजवले जाते. त्यांना फुलांची माळ घालून विविध रंगांनी सजवले जाते. मग त्यांची पूजा केली जाते. गाय व बछडाला ताजे गवत व अजून खाद्यपदार्थांचा भोग दाखवतात. महिला व्रत ठेवतात. गाईला प्रदक्षिणा मारतात. त्याचबरोबर आपल्या परिवारात सुखसमृद्धी व मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पूजा करताना मंत्र व श्लोक म्हणतात. मंत्रामध्ये गायीचा महिमा वर्णन केलेला आहे. तसेच परिवारात धन, धान्य, स्वास्थ्य व समृद्धीचा वास येतो. वसुबारस पूजा घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची? पूजा करायची जागा स्वच्छ करून घेऊन त्यावरती चौरंग ठेवा. चौरंगावरती वस्त्र अंथरा. उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. मग उजव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर 2 विड्याची पाने ठेवून त्यावर परत अक्षता ठेवून गणपती म्हणून सुपारी ठेवावी. पण गणपती बाप्पांना पंचामृत व पाणी घालून मग त्यांची स्थापना करावी. मग हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पित करावे. चौरंगाच्या मधोमध गाय व बछडा यांची मूर्ती अक्षता ठेवून मग स्थापित करावी. पण त्या अगोदर पाणी व दुधाने अभिषेक करावा. मग अक्षता ठेवून स्थापना करावी. मग हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पित करावी. डाव्या बाजूला तुपाचे निरांजन लावावे. उजव्या बाजूला घंटी ठेवावी. दिव्यांची व घंटीची सुद्धा पूजा करावी. मग मनोभावे आपल्या परिवाराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. नैवेद्य म्हणून गोड गोड पदार्थ व फळ ठेवतात. ज्यांच्याकडे गाय आहे ते गाईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून खायला देतात. वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व्रत. गोवत्स द्वादशी ह्या दिवशी महिला आपल्या मुलांसाठी स्वास्थ्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून उपवास करतात. असे म्हणतात, ज्यांना संतान नाही त्यांनी ह्या दिवशी गायीची पूजा अर्चा करून उपवास करावा. या दिवशी महिला फक्त दिवसभरामध्ये एकदाच भोजन करतात व ह्या दिवशी शारीरिक कष्ट जास्त करण्यास मनाई असते. तसेच दुधापासून बनवलेले पदार्थ सेवन करू नये. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.